मला थोडे पण
काही बोलू नको तू.
म्हणजे
काय ते बोलायचंय?
तुम्हाला बोलायचं अजून कुणाला बोलायचंय मला?
काय बोलायचंय ते मला?
पण तुम्ही तर काहीच ऐकत ना.
काय तुझ ऐकायचंय?
मला मेकअप आणायचा आहे.
सगळ्यांना माहितय,
भूतासारखी दिसायली मी, भूतासारखी.
सगळ्यांना माहितय.
ते काय सांगू नका, मला मेकअप आणायचा, पैसे द्या.
काहीच सांगू नको मला.
तुमच्या हातनं जर पैसे द्या होत नसतील, लग्न कशाला केलं तुम्ही डुचक्या तोंडाचे? नो.
ए डिचके तोंडाचे, उगाच काय तर बोल नको.
काय डिचक्या तोंडाचे म्हणताव?
डिचकी कुठली आली तोंडाला साबण लावून. आंघोळ केली ना सकाळी पारुशी कुठली,
मेकअप लावला ना आज.
त्याच्यामुळे तशी दिसायला लागली. आता बोललो असतो पण काय उगा बायको म्हणून गप्प बसायला, पण तो बायको लयच लागली आता नाटकं करायला.